न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू माळी समाजाचा आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा माळी समाज नेहमीच जगताप कुटुंबियांच्या सोबत राहिला आहे माजी आमदार अरुण काका जगताप संत सावता महाराज यांच्या श्रम प्रतिष्ठेचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा समतेचा आणि सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणाचा विचार घेऊन नगर शहरामध्ये माळी समाज वाटचाल करीत आहे जगता परिवार हा वारकरी संप्रदायाचा असल्याने संत सावता महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे नगर शहरात कार्य करीत आहे सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वाराला शासनाचा कोणताही प्रकारचा निधी उपलब्ध होत नसल्याने स्वखर्जाने जगता परिवाराच्या वतीने सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार पूर्णत्वास आहे याचा आनंद आम्हाला आहे आज माळी समाजाने आमदार संग्राम जगताप यांना जो पाठिंबा दिला आहे त्यामुळे शहराच्या विकासाला निश्चितच गती मिळेल असा विश्वास माझे आमदार अनुकाका जगताप यांनी दिला टिळक रोड येथील हॉटेल हो संकेत येथे आमदार योगेश अण्णा टिळेकर संस्थापित संत सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या हस्ते करण्यात आला याप्रसंगी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ सचिव राजेंद्र पाडोळे माजी नगरसेवक धनंजय जाधव प्राध्यापक मानिक विधाते ज्ञानेश्वर रासकर बाळासाहेब आगरकर डॉक्टर रणजित सत्रे विनोद पुंड वसंतराव आगरकर वसंतराव आगरकर संतोष गोंदळे बांबरकर अनिल इवळे मच्छिंद्र बनकर आदी उपस्थित होते <coughs> बोलू का बोलू बस कागरकरांना मी एकच विनंती करेल की येणाऱ्या वीस तारखेला आपण मोठ्या संख्येने मतदान करावा एक नगरच्या विकासाला आपण मतदान करतोय आज इथं मेळावा झालेला त्या मेळाव्यात हा सर्वांनी निर्णय घेतला आहे येत्या वीस तारखेला आपण संग्राम यांना मतदान एक जुटीने करणार आहोत तर सर्व नगरगरांना माझं परत एक नम्र आव्हान राहील वीस तारखेला मतदानाचं दान ला ला करा आणि आपल्याला शहराला एक ग विकासाला गती देण्याचं कार्य करा अशी विनंती करताना थांबतो नगर शहराच्या की या महाराष्ट्र राज्यामध्ये मागच्या तीस तारखेला या राज्याचे आमदार मान्य योगेशान टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली म्हणजे संस्थापकच ते या संस्थेचे की संत सावता परिषदेच्या नावाने त्यांनी आज या संघटनेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर आज आपण या नगर शहरामध्ये सुद्धा त्या संघटनेची शुभारंभ आज आम्ही केला आहे आज योगेशानंद टिळेकर येणार होते परंतु आज पुण्यामध्ये दे या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी यांच्या दौऱ्यामुळं नरेंद्रजी मोदींच्या दौऱ्यामुळं त्यांना आज येता आलं नाही परंतु त्यांनी त्यांच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना पाठवलेल्याच आहेत आज आपण जर पाहिलं असा नगर शहरामध्ये सकल माळी समाजाच्या माध्यमातून माळी समाजाचं कार्य अत्यंत मोठ्या प्रमाणात गेल्या दीड वर्षापासून सुरू झालेलं आहे ते काम सुरू होत असताना त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे काम झालेले आहेत की अनेक वर्षाचे आमचं सारसनगरचा प्रश्न होता का ज्या भागाला आम्ही सावित्री फुले नगर नाव दिलं ते नाव सुद्धा आज आम्हालाच आणलं त्याच्यानंतर गेल्या अनेक वर्षापासनं महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा पूर्ण कृती पुतळ्याला जे प्रयत्न केलं त्याला सुद्धा यश आलं आणि सावित्री फुलेंचा देखील पूर्ण कृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बरोबरीने आम्ही माळवड्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात शिवशोभीकरण करून त्याची स्थापना करतो आज जर नगर शहरामध्ये जर फायदाचा का जवळजवळ सर्वात मोठा समाज जरी नगरमध्ये म्हटलं तरी चालत का ज्यांच्या माध्यमातन अनेक उपक्रम राबवायचे परंतु आम्हाला अत्यंत जागेचा प्रश्न निर्माण व्हायचा परंतु मान्य संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी दोन एकरचा मोठा भूखंड आज समाजाला उपलब्ध झालेला आहे आज समाजासाठी आमदारांच्या माध्यमातून अनेक कामं झाल्यामुळे आम्ही संत हो, या ज्या सावताची आम्ही त्या संघटनेच्या संपूर्ण संघटनेला मानणारे संघटनेचे जे कार्यकर्ते संघटनेचे जे सभासदे यांच्या मार्फत आम्ही मान्य संग्राम भैया यांच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात या समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर गडामोडी अहिल्यानगर